सर्व मंगल मांगडले शिवे सर्वात साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्त तर उद्या आहे नवरात्रीची अष्टमी तिथी मी तुम्हाला नवरात्रीची अष्टमी तिथीची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल कहाणी महालक्ष्मीची आठपाठ नगर होतं तिथे एक राजा होता त्याला दोन बायका होत्या एक आवडती होती दुसरी नावडती होती आवडतीचं नाव पाट माधव राणी आणि नावडतीचं नाव चिमादेव राणी होत त्या राजाला एक शत्रू होता त्याचं नाव नंदमनेश्वर होतं तो क्षणी उडे क्षणी बुडे क्षणी अंतराळी जाई क्षणी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता त्यामुळे राजा चा वाळत चालला एके दिवशी राजानं सर्व लोकांना बोलावले नंदमनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली सर्व लोकांनी राजाला बरं म्हटलं त्याला जिकडे तिकडे शोधून लागले त्याच नगरीत एक म्हातारीचा लेख होता तर तो आपल्या आईला म्हणू लागला आई आई मला भाकरी दे मी राजाच्या शत्रूला मारायला जातो म्हातारी म्हणाली बाबा तू गरीबाचा पोर चार पावलं पुढं झाडा जा, आड वाळली भाकरी खा म्हणजे लोक तुला असणार नाहीत पोरानं ना बरं म्हणून म्हटलं म्हातारीनं भाकरी दिली मातारीचा पोर भाकरी घेऊन निघाला सगळ्यांच्या पुढे गेला इतक्यात संध्याकाळ झाली सर्व लोक घरी आले त्यांना नंदवनेश्वर काही सापडला नाही तशी राजाला फार काळजी लागली पुढे फार रात्र झाली मातारीचा पोर तिथंच राहिला पुढे मध्यान रात्री काय झालं नाक देव कन्या देवकन्या तिथे आल्या महालक्ष्मी वसा बसू लागल्या पुरानं विचारलं बाई यांना काय होतं त्यांनी सांगितलं पडलं झरलं सापडत ऐकल्यावर तोही केली घागरी फुंकल्या पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली तसा नाग कन्या देव कन्याने आशीर्वाद मागितला तसा यांनीही मागितला तसा देवीनं दिला राजाचा शत्रू मरेल तुला अर्ध राज्य मिळेल अर्ध भंडार मिळेल माडीशी माडी बांधील नवल वाट नाव ठेवील तो वैरी पाय मस्तकी ठेवून उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल आनंद झाला तशी ही गोष्ट राजात जाऊन सांगितली राजाने चौकशी केली मतारीचा पोर सगळ्यांच्या मागं होता त्यानं याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितलं राजानं त्याला बोलावू धाडलं मतारीचा पोर राजाच्या घरी आला त्याने राजाला विचारलं राजा राजा आण नाही केला अन्याय नाही केला मला इथं का बोलावलं राजा म्हणाला भिवू नको घाबरू नको माझा वैरी नंदमनेश्वर कोणी मारला सगळे लोक तुझं नाव सांगतात याचं काय कारण ते सांग राजाला पोर म्हणाला राजा मी मारला नाही पण तो देवीच्या वरानं मेला राजा म्हणाला ती देवी कोणती तिला तू कोठे भेटलास पोर म्हणाला सगळ्यांच्या पाठीमागून निघालो त्यांच्या पुढे थोडा गेलो शिळी भाकरी झाडा आड करून खाली येता येता रात्र झाली झाडाखाली वस्ती केली रात्री नाग कन्या देव कन्या तिथं आल्या त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला त्याची मी चौकशी केली पुढे मी पूजा केली घागरी फुंकल्या पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली सर्वांना आशीर्वाद मिळाला तसा मलाही दिला तुला आशीर्वाद काय मिळाला मला आशीर्वाद असा मिळाला की शत्रू मरेल अर्ध राज्य मिळेल अर्ध भंडार मिळेल माडीशी माडी बांधील नवल वाट नाव ठेवील असं म्हणून देवी अदृश्य झाली मग आम्ही उत्तर पूजा केली तातूर घेऊन घरी आलो तो तुझं बोलवणं आलं राजाने हकीकत ऐकली आनंदी झाला पोराला अर्ध राजे दिलं भंडार अर्ध दिलं माडीशी माडी बांधून दिली नवलवाट नाव ठेवलं पुढं मातारीचा पोर आनंदाने वागू लागला ही बातमी राणीला समजली राणीनं नवल वाटाला बोलवणं धाडलं महालक्ष्मीचा बसा कसा म्हणून विचारलं नवल वाटाने तातू दाखवला तिला सांगितलं अश्विन मास येईल पहिली अष्टमी येईल त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा सोळा दुर्वा सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी सोळा अर्घ्य द्यावेत मग धूप दीप दाखवा नैवेद्य दाखवून कहाणी करावी वसा असेल त्यानं करावी तातू हातात बांधावा दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी चतुर्दशीला करावी या प्रमाणात अश्विन स्वतः तिनं वसा समजून घेतला ते व्रत पाळू लागली पुढे एके दिवशी काय झालं राजा राणीच्या महालियाला सारे पाठ खेळू लागला राजाने राणीचा तातू पाहिला हे काय म्हणून विचारलं राणीनं तातूची हकीकत सांगितली राजा म्हणाला माझ्या घरी हारे बहू दोरे बहू बहु, कळावे ्रताचा बहु। सूत तोडून टाक मला याची गरज नाही पुढे रात्र झाली राजा राणी सकाळी दासी बटकी महाल झाडू लागल्या केरात त्यांना तातू सापडला दासीने तो तातू नवल वाटाला दिला त्याला राणीचा राग आला इतक्यात काय चमत्कार झाला त्याला नावडती राणी भेटली तिनं तो तातू मागितला हा म्हणाला उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील तिनं सांगितलं उतना नाही मात नाही घेतला वसा टाकणार नाही तसा तातो तिच्या हवाली केला वसा सांगितला पुढे अश्विन मासाला पहिली अष्टमी आली त्या दिवशी काय चमत्कार झाला देवी महालक्ष्मीनं म्हातारीचा सोंग घेतला पाठ माधवराणीचे महाली गेली महालक्ष्मी तिला आठवण आहे किंवा नाही हे, हे, हे पाहू लागली तो घरात कोठे काहीच तयारी दिसेना तेव्हा ती पाठ माधवराणीला म्हणू लागली अगं अगं पाठ माधव राणी पुत्राची माय आज तुझ्या घरी काय आहे राणीनं उत्तर दिलं आज माझ्या घरी काही नाही तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली अगं अगं पाठ माधव राणी पुत्राची माय म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राजाला por él. राणीनं उत्तर दिलं म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पूर्ण नाही तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाठ माधवराणीला हाक मारली अगं अगं पाठ माधवराणी पुत्राची माय म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल राणी म्हणाली म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पूर्ण नाही म्हातारीला राग आला तिनं शाप दिला तो काय दिला सवतीच्या नावाने डाराडुरी करीत असशील अर्ध अंग बेडकाचं अर्ध मनुष्याचं अशी होऊन पडशील इतकं राणीनं ऐकलं खदाखदा हसली पुढं मतारी निघून गेली तो चिमादेव राणीच्या महाली आली इकडे तिकडे तिकडे पाहू लागली तो तिला जिकडे गडबड दिसली एकीकडे पूजेचं साहित्य दिसलं दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला तिनं चिमादेव राणीला विचारलं अगं अगं चिमादेव राणी पुत्राची माय आज तुझ्या घरी काय आहे तिनं उत्तर दिलं आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे तेव्हा मतारी म्हणाली महालक्ष्मी म्हणतात ती मीच राणी म्हणाली कशाना ओळखावी कशाना जाणावी तो ती सकाळी कुवारीन झाली दुपारी सवाशीन झाली संध्याकाळी बायको झाली अशी तिन्ही काळा तिनं तिला पालटून दाखवल्या नंतर राणीनं तिला घरात बोलावलं नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिलं चौरंग बसायला दिला राणीनं व नवल वाटानं तिची पूजा केली संध्याकाळ झाली समोर दोघे जण घागरी फुकू लागली तसा घागरीचा आवाज राजाची काणी गेला दुपाचा वास महाली आला तशी राजाने चौकशी केली शिपायांना हाक मारली नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या शिपाई नावडतीच्या घरी आले महालक्ष्मीचं दर्शन तसेच ते परतले राजाच्या महाली आले पाहिलेली हकीकत सांगितली तसा राजा मला तिथं कोल्हापुरा जाती जागती झाली तसं राणी म्हणाली माय मला आशीर्वाद दे महालक्ष्मी म्हणाली तुला आशीर्वाद काय देऊ राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सोबत तुझ्या न्हाणी डारी डुरी करेल अर्धांग बेडकाचं अर्धांग मनुष्याचं अशी होऊन पडेल तशी चिमादेव राणीनं तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नये तसं देवीनं सांगितलं की राजा तिला बारा वर्षे वनात तरी धाडेल असं म्हणून देवी अदृश्य झाली उजळल्यावर राजानं तिला रथात घातलं वाड्यासमोर घेऊन आला पाठ माधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येत आहे तिला तो सामोरी ये तशी ती फाटकं तुटकं नसली घाणेरडी चोळी अंगात घातली केस मोकळे सोडले कपाळी मवड भरला जळत खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली तो राजाने विचारलं की ओरडत किंचाळत कोण येत आहे भूत आहे की खेत आहे शिपाईने सांगितलं भूत नाही खेत नाही तुझीच राणी तुला सामोरी येत आहे राजा म्हणाला तिला राणात नेऊन मारून टाका तसा शिपायाने हुकुम केला आणि आपण उठून महाली आला राजा राणी सुखानं नांदू लागले इकडे शिपायाने पाठ माधव राणीला राणात नेले तिला राजाचा हुकुम सांगितला राणी महू महू रडू लागले तसं शिपायाने सांगितलं बाई बाई रडू नको आम्ही तुझ्या हातचे खाल्ले प्यायले आहे आमच्या काही तुला मारवत नाही म्हणून आम्ही तुला सोडून देतो पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको असं म्हणाले राणीला तिथे सोडून दिलं आपण निघून नगरात आले नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली पहिल्यांदा कुंभाराच्या आईत गेली तिथं नव्या राणीला नवा कळस घडवत होते परंतु एकही कळस उतरेना त्यांनी चौकशी केली नवा माणूस कोण आला आहे तो ही सापडली त्यांनी तिला हकलून पिटवून लावली पुढे ती कासाराच्या आईत गेली तो तिथं नव्या राणीला सोडा करत होते पण एकही सोडा उतरेना तेव्हा चौकशी केली नवा माणूस कोण आला आहे तेव्हा ही सापडली लोकांनी तिला हकलून पिटवून लावली तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत गेली तिथं नव्या राणीला नवा दागिना घडवत होते तो एकही दागिना उतरेना तेव्हा त्याने चौकशी केली नवा माणूस कोण आला आहे तेव्हा ही सापडली त्यांनी तिला हकलून पिटवून लावली तिथून निघाली ती साड्यांच्या आळीमध्ये गेली तिथं नव्या राणीला नवी साडी विनत होते पण एकही साडी उतरेला मग त्यांनी चौकशी केली नवा माणूस कोण आला आहे इकडे तिकडे पाहू लागले तर तो ही सापडली मग तिला तिथून हकलून पिटवून लावली पुढं ती रानात निघून गेली जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीच पडली तिथं गेली तो ऋषी ध्यानास्थ बसले होते ती तिथेच राहिली ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली सारवा सारव करी पूजेचा मांडून ठेवी तशी तिनं बारा वर्ष सेवा केली ऋषी प्रसन्न झाले ते म्हणाले इथं झाड सारवण कोण करत त्यांना माझ्या समोर यावं तशी ती ऋषींच्या पुढे आली नमस्कार केला ऋषीने झाड सारवणाचं कारण विचारलं ती म्हणाली अभय असेल तर सांगते ऋषीने अभय दिलं राणीनं पहिल्यापासून हकीकत सांगितले ऋषीने पोत्या पुस्तकं वाचून पाहिले तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली रात्री करुंकवल्या पहाटे महालक्ष्मी कोल्हापुरा जाती जागती झाली तसा राणीने आशीर्वाद मागितला देवी रागवली होती ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली तेव्हा देवीनं ऊ शाप दिला या झाडाखाली सगळी तयारी कर पाय धुवायला पाणी ठेव चंदनाची उटी ठेव फराळाची तयारी कर कापुरी विडा ठेव वायाचा पंखा ठेव त्याला सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल राजा इथं येईल त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील घेतली नंतर पाय धुतले पोळभर फराळ केला पाणी प्यायला कापुरी विडा खाल्ला आत्मा थंड झाला पुढे राजाने शिपायांना विचारलं इथं मी पाणी प्यायलो फराळ केला विडा खाल्ला याला सगळ्याला पाठ माधवराणीच्या हाताचा वास कसा आला शिपाई म्हणाले अभय असेल तर सांगतो राजानं अभय दिला तेव्हा शिपाई म्हणाले आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलो आमच्या काही तिला मारवलं नाही म्हणून आम्ही तिला सोडून दिलं राजा म्हणाला असं असेल तर तिचा आसपास शोध करा शिपाईने घाली ऋषींच्या गुफा पाहिल्या तिथं ही सापडली राजाला जाऊन शिपाईने सांगितलं राजा उठला ऋषींच्या गुफेत गेला त्यांचं दर्शन घेतलं ऋषींनी ओळखलं त्याला सगळी हकीकत सांगितली पुष्करचा सा बोध केला राणीला नमस्कार करायला सांगितल्या नंतर तिला हवाली केलं तसा उभयंतानी ऋषींना नमस्कार केला त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला पुढे राजानं तिला रथात घातलं आपल्या नगरी घेऊन बाहेर उभा केला राणीला निरूप पाठवला राजा पाठ माधव राणीला घेऊन येत आहे त्याला तो ये तशी राणी न्हाली माखली पितांबा नेसली जोडी पांघरली अलंकार घातले नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर आली राजानं विचारलं वाजत गाजत कोण येत आहे नाग कन्या की देवकन्या तसं शिपायाने सांगितलं नाग कन्या नाही देवकन्या नाही तुझीच राणी तुला सामोरी येत आहे तेव्हा राजा पाट माधव राणीला म्हणाला तू जर अशीच सामोरी आली असतीस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते राणी उगीच बसली राजाने चिमादेव राणीला उचलून रथात घेतली आणि दोघींसह वाजत गाजत आला सुखानं राज्य करू लागला जशी पाठ माधव राणीवर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो ही साठा उत्तराची कहाणी पाचवत्तरी सप संपूर्ण तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद